लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभेमध्ये जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा मांडल्यानं भाजपचे अनुराग ठाकूर यांनी लोकसभेत थेट राहुल गांधी यांची जात विचारल्यानं काँग्रेस पक्ष आक्रमक झाला असून केंद्र सरकारच्या विरोधात धुळ्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध आंदोलन आज करण्यात आलं. यावेळी केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. अनुराग ठाकूर यांच्या कृत्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत कौतुक केलं, असा आरोप काँग्रेसनं निवेदनातून यावेळी केलाय. भारतीय जनता पक्षानं कितीही विरोध केला तरी जातीनिहाय जनगणना होणारच, असं निवेदनात यावेळी नमूद करण्यात आलंय.
पक्षाचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी या देशामधील जातीय जनगणना झाली पाहिजे या अतिशय सामान्य माणसाच्या भावनांना त्या ठिकाणी आवाज दिला. अशा वेळेस त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा खरा चेहरा बाहेर आला आणि अनुराग ठाकूरच्या माध्यमातून हे चातुर्वर्ण्याचे भेद निर्माण करणारे ठाकूर यांनी सभागृहात सांगितलं की ज्यांची जात ज्यांना माहीत नाही ते जाती जनगणनेची या देशामध्ये मागणी करीत आहे. खऱ्या अर्थानं अतिशय दुर्दैवी घोषणा अनुराग ठाकूरांनी सभागृहामध्ये केली, त्याचा निषेध शब्दांनी देखील होणे नाही मित्र. भारतासारख्या सुसंस्कृत देशामध्ये, भारतासारख्या सर्व धर्मियांच्या देशामध्ये आणि खास करून स्वातंत्र्यानंतर ज्या गांधी परिवारानं या देशाला आहुती दिली, त्याग बलिदानाचं समर्पण करणारं हे कुटुंबाची जात विचारणारे हे जातीवादी अनुराग ठाकूर आणि त्याच्या भूमिकेचं समर्थन करणारे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देखील कुठल्या शब्दामध्ये निषेध करावा त्यासाठी शब्द अपुरे पडतील. जातीयवादाला थारा देणारं देशाचं नेतृत्व जर कुठंतरी कुणातरी खासदाराचं समर्थन चुकीच्या पद्धतीने करत असेल तर निश्चित यांची संस्कृती मित्र हो या निमित्तानं जगासमोर आलेली आहे. आणि म्हणून आज पूर्ण देशामध्ये अनुराग ठाकूरचा निषेध होतोय. महाराष्ट्रामध्ये प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले असतील, बाळासाहेब थोरात साहेब असतील, कुणाल बाबा पाटील असतील यांच्या नेतृत्वाखाली आज धुळे जिल्ह्यामध्ये देखील अनुराग ठाकूरचा आम्ही या ठिकाणी निंदा करतो, निषेध करतो आणि हे जातीवादी लोकांच्या विरोधामध्ये हा वैचारिक लढा या देशामध्ये काँग्रेस विचारानं सुरू ठेवेल.
याप्रसंगी प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष भा. ई. नगराळे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, माजी खासदार बापू चौरे, काँग्रेसचे शहराध्यक्ष डॉक्टर अनिल भामरे, माजी पंचायत समिती सभापती भगवान गर्दे, पितांबर महाले, महिला काँग्रेस जिल्हाध्यक्षा गायत्री जयस्वाल यांच्यासह जिल्हाभरातील काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.